मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी महासन्मान निधीची 2000चा 8वा हप्ता आज जमा होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी 2000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. हा निधी थेट बँकेच्या खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. सर्वात मोठी ही बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याची आता वाट पाहता होते. आता शेतकरी मित्रांनो तुमची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसान सन्मान निधी योजनांचा 21 हप्ता ही सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालवली जाते आणि नमो शेतकरी योजनांचा ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना चालवली जाते. कारण की शेतकरी मित्रांनो बघा कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता कधी देणार असा प्रश्न पत्रकार परिषदेत विचारला होता. तेव्हा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे स्पष्टपणे उत्तर दिलेले आहे की यावरती बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता सोडण्यासाठी 2000 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवायचे ठरवलेले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या टप्प्यामध्ये या 14 जिल्ह्याची यादी या 12 बँकांना देऊन टाकलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता ते 12 बँके कोणती आहे व तसे बघा मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितलेली आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वत्र शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 रुपयेचा 21व्या हप्त्याची जमा झालेली आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. म्हणजेच की बघा त्यामुळे तुम्हाला जर PM किसान योजनांचा 21व्या हप्त्याचे 2000 रुपयाचे बँकेच्या खात्यावरती मिळाले असतील तर तुम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहेत तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. कारण की शेतकरी बांधवांना आज डबल खुश होणार आहे. कारण की शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याला PM किसान सन्मान निधी योजनांचा 21 हप्ता त्यांच्या बँक खात्यात मिळाला आहे त्या शेतकऱ्याला नमोचा 8व्या हप्त्यासाठी आता घेण्यासाठी तयार राहायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा आज वाटपाचा पहिला दिवस आहे. कारण की आता बघा या 14 जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी 2000 रुपये नमोचे 8व्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे व तसेच कोणा त्या शेतकऱ्याला 2000 मिळणार आहे. पात्र शेतकऱ्याची यादी आणि अपात्र शेतकऱ्याची यादी तुम्हाला कशा प्रकारे बघायची संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे तर तुम्हाला कळेल की नमोचा 8वा हप्ता तुम्हाला कधी मिळणार, तुमचं यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाचे बघा, सरकारने 2000 कोटी रुपये या 12 महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडण्यात आलेले आहे. कारण की मागच्या वेळेस बघा शेतकऱ्यांचा मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांनी लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते. त्यामुळे काही बँकांचे IFSC code नाही, तसेच अनेक छोट्या बँके मोठ्या बँकेमध्ये समावेश झाल्यामुळे त्यामुळे सरकारने फक्त याच 12 बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे ज्यामध्ये पैसे सोडायला काही झटपटच पैसे शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मागच्या वेळेस जेव्हा बघा सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी पैसे बँकेत जमा केले होते, बऱ्याच बँकेत पैसे जमा झाले नसल्यामुळे बघा सरकारने हे बँक निवडलेले आहे, म्हणजे की ते पैसे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झाल्या नसल्यामुळे शेतकऱ्याला ते पैसे परत गेले होते. त्यामुळे सरकारने आता काही बँक सिलेक्ट केलेल्या आहे, काही बँका निवडलेल्या आहे. जर शेतकरी मित्रांनो त्या बँकेत जर तुमचं खातं असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात 2000 रुपये आजपासूनच जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, ही शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा जेव्हा PM किसान सन्मान निधी योजनाचा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात 19 नोव्हेंबर रोजी जमा झाला, त्यानंतर 15 दिवसानं हे नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होत असतो. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता 19 तारखेला बघा PM किसानचा हप्ता जमा झाला. आता काही दिवसाचं शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता बघा काही तासातच आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा 2000 रुपये 8वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता बघा निवडणूक सुद्धा आता शेतकरी मित्रांनो झालेली आहे, कारण की या निवडणुकीच्या काळामुळे सुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमवायला थोडासा उशीर लागला. आता निवडणूक सुद्धा पार पडली, आता डायरेक्ट आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्टच पैसे जमा होणार आहे. आता सरकारने शेतकरी मित्रांनो बघा अशा 12 बँकेची यादी सरकारने तयार केलेली आहे आणि या 12 बँकेमध्ये या 14 जिल्ह्याच्या यादीत या ठिकाणी दिलेली पाहायला मिळत आहे. यासाठी 2000 कोटी रुपये चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचा पाहायला मिळाले आहे. आणि आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांचा नमोचे 2000 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी ही बातमी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेली आहे, कारण की जर बघा तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा 8वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यात येणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहे हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. कारण की बघा PM किसानचे जे लाभार्थी होते त्यांची यादी बँकांना देऊन टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा जे PM किसानचे लाभार्थी आहेत त्यांची यादी ही बँकांना देऊन टाकलेली आहे. आणि तुम्हाला PM किसानचा 21 हप्ता मिळाला का बघा, जर मिळाला असेल तर आता तुम्हाला तयार राहायचं आहे की आता पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती अशा प्रकारे PM किसानचे 2000 रुपये आले तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आज पहिल्याच दिवशी या 14 जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, ते 14 जिल्हे कोणते आहे बघा. आता सर्वात पहिले आपण ते 14 जिल्हे जाणून घेऊया की 14 जिल्हे कोणते आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्र बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो 37 लाख शेतकरी हे पात्र ठरवण्यात आलेले आहे. अव तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता नमोचा 8वा हप्ता शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा 37 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो बघा 38 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्याचा नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे बघा जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 42 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट नमोचा 8वा आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, त्याचप्रमाणे समोरचा जिल्हा म्हणजे बघा नंदुरबार जिल्हा आहे. शेतकरी मित्रांनो बघा, नंदुरबार मधले जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 16 लाख शेतकरी बघा 16 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात आज नमोचा 8वा हप्ता डायरेक्ट बँक खात्यात जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता नांदेड जिल्ह्यामध्ये 33 लाख शेतकरीच्या बँक खात्यात नमोचा 8वा हप्ता डायरेक्ट जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, त्याचप्रमाणे समोरचा जिल्हा म्हणजे बघा बीड जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्यामधील 25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का, आता बघा बुलढाणा जिल्हा सुद्धा आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 25 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. आणि बघा लातूर जिल्ह्यात सुद्धा शेतकरी मित्रांनो 24 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 19 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा 8वा जमा होणार आहे. आणि बघा परभणी जिल्ह्यामध्ये 18 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघा 27 लाख शेतकऱ्याच्या खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा 16 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि बघा पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो 94 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 18 लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात नमोचा 8वा हप्ता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या बँकेत पैसे मिळणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा महिंद्रा कोटक बँकमध्ये पैसे मिळणार आहे व तसे बघा HDFC बँकमध्ये शेतकरी मित्रांनो हे पैसे मिळणार आहे. त्याचप्रमाणे इंडियन बँकमध्ये, ॲक्सिस बँकमध्ये, येस बँकमध्ये या बँकेत जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आणि बघा महाराष्ट्र बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा पैसे जमा होत आहे. आणि बघा SBI मध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता या निवडलेल्या बँकेची यादी देण्यात आलेली आहे. बँकेमध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आज नाहीतर उद्या म्हणजे की आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा एका या 2 तासात जमा होणे सुरू होणार आहे. आणि उद्यापर्यंत म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा उद्याच्या रात्रीच्या 10 वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणे सुरूच राहणार आहे.
त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बँक खातं सुद्धा चेक नक्की करून घ्यायचं आहे आणि काही महत्त्वाचे कामं तुम्हाला महत्त्वाचे करायचं आहे. तुमचं आधार कार्डला बघा, आधार कार्डला बँक कार्ड लिंक आहे की नाही हे सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचे हे कामं पूर्ण असतील तर डायरेक्ट तुम्हाला नमोचा 8वा हप्ता तुमच्या बँक खात्यात मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर काही प्रॉब्लेम येत असेल, पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही लाईक करून व तसेच कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.